ज्यांनी सगळ्यांची घरं फोडली ते आज दुसऱ्यावरती बोलतात, अशी टीका खासदार Sujay Vikhe Patil यांनी रोहित पवारांवरती केली. विखेंच्या या टीकेला आता रोहित पवार यांनीही उत्तर दिलंय. सुजय विखेंनी आधी त्यांच्या कुटुंबाचा अभ्यास करावा असं म्हणत त्यांच्यावरती निशाणा साधलाय. सुजय विखेंनी नेमकं काय म्हटलेलं होतं आणि रोहित पवारांनी काय उत्तर दिलंय आपण पाहूयात.
सौ चुहे मार के बिल्ली चली हज करने अशी जी म्हण आहे ती एकदम उपयुक्त लागू होते. ज्यांनी सगळ्यांचे घरं फोडले, म्हणजे मी पण त्याचा मी पण त्याचा ज्याला म्हणतो लोकसभेला मागच्या माझे सख्खे काका कोणाच्या स्टेजवर कोण घेऊन गेलं, बीड असेल, असे किती घरं ज्यांनी फोडले, आज त्यांचं घर फुटलं तर ही ज्याला म्हणतो कर्मा असतो आणि कर्मा हा जो जसं करेल त्याला तसं भोगावं लागेल आणि ते भोगू राहिलेत, हा कर्माचं फळ आहे.
आज आम्ही ईडी असो नाही तर भाजपची मोठी भा भली सत्ता असो, त्यांच्या विरोधात संघर्ष करून विचाराला गद्दारी आम्ही केलेली नाही. ही आमची परंपरा आहे जी आम्ही प्रामाणिकपणे वाचवण्याचा प्रयत्न करत आहोत लोकांच्या विश्वासाने. आणि तुम्ही काय करता तर आज इथं तर उद्या तिथं, हे योग्य नाही. त्यामुळे तुम्ही केलेलं वक्तव्य हे कदाचित घाई गडबडीने केलेलं वक्तव्य, स्वतःच्याच घरचा अभ्यास पहिला केला असता तर हे वक्तव्य तुम्ही केलं नसतं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.